हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की जे मुलांचे आईवडील आहेत, तर त्यांना आता जी बसलेली आहे, म्हणजे मनामध्ये जी धासकी बसलेली आहे की आम्हाला सुना कशा भेटतील. तर इतक्या दिवस मुलीचे आईवडील विचार करत होते की आम्हाला जावाई कसा भेटेल आणि सासरघर कसं भेटेल. तर आता तो विषय सगळा पलटलेला आहे. आता जे मुलांचे आईवडील आहेत त्यांना म्हणजे प्रश्न पडलेला आहे की आम्हाला येणारी सून कशी भेटेल बाबा, की कारण आज आता तुम्ही दर एक दिवसाआड बातमी बघता, टीव्हीवर बघता किंवा मोबाईलवर बघता किंवा पेपरमध्ये बघता, तर दर दिवसाआड एक एक बातमी आपल्या डोळ्यासमोर येत आहे. तर तोच आज माझा प्रश्न आहे की खरंच जसे मुलीचे आईवडील विचार करत होते की आपल्या मुलीला सासरघर खूप छान मिळावं, तसंच आज मुलांच्या आईवडिलांचा एक प्रश्न आहे की खरंच जी येणारी सून आहे ती आपल्याला खूप चांगली भेटली तरच आपलं नशीब, नाहीतर काहीच खरं नाही. कारण आजकाल मुली ह्या थराला पोचलेल्या आहेत की डायरेक्ट मनात जर नसेल त्यांच्या मुलगा तर त्या जीव घ्यायला मागं पुढं बघत नाहीत. आणि हे तुम्ही आता सध्या म्हणजे हा विषय सध्या सुरूच आहे, रोज एक प्रकरण आपल्या कानावर येत आहे. तर तोच माझा आजचा विषय होता. आणि खरंच मी तर काही जास्त म्हातारी नाही, नाही तर तुम्ही म्हणसाल अगोदरचा काळ म्हणता, तर पण माझ्या मी 20 वर्षाच्या समजा लग्नाच्या अनुभवातून तुमच्यासमोर आज विषय मांडत आहे की <clears throat> मलाच मुलं म्हणजे मलाच माझे मिस्टर बघायला आले होते, तर तेव्हा मी रडली होती अक्षरशः. आणि त्या काळात रडतच होत्या मुली की मुलगा जेव्हा म्हणजे बघायला यायचा तर तेव्हा अक्षरशः रडायला यायचं की असं वाटायचं की आपलं लग्न किती लवकर करत आहेत, आपण आता आपलं माहेरघर सोडून जाणार, हा प्रश्न मनामध्ये यायचा. आणि आत्ताच्या मुलींचं तसं नाही. आत्ताच्या मुली लग्नासाठी सुद्धा उतावळ्या आणि लग्न करतात इकून तिकून आणि सासरच्या माहेरच्यांना तर फसवतातच, पण सासरच्यांनासुद्धा फसवतात. तर माझा एकच प्रश्न आहे सर्व सर्व मुलींसाठी की तुम्ही समोरच्या मुलाचा म्हणजे नवऱ्याचा, होणाऱ्या नवऱ्याचा जीव घेऊ शकता, तर तोच तेवढंच धाडस तुम्ही आपल्या आईवडिलांना सांगण्यासाठी सुद्धा करू शकता की आईवडिलांना सांगायचं की मला हा हा पसंत आहे आणि मी याच्यासोबतच लग्न करणार आहे. कशाला तुम्ही दुसऱ्यांच्या मुलाचा जीव घेता? आणि कसं आहे, तुम्हाला जसं तुमच्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलेलं आहे सांभाळून, तसंच त्या मुलालासुद्धा त्याच्या आईवडिलांनी आशेने अपेक्षेने लहानाचं मोठं केलेलं आहे. तर तुम्ही प्लीज सर्व माझ्या माता भगिनींना एकच विनंती आहे की तुम्ही कृपा करून मुलीला चांगली शिकवण द्या. मी असं म्हणणार नाही की मुलीच्या आईवडील चांगली शिकवण देत नाही, सर्वच मुलीच्या आईवडील चांगलीच शिकवण देतात, पण तो विचार तर मुलींनी करायला पाहिजे की जसे बाबा आपले आईवडील आहेत तसेच या मुलाचेसुद्धा आईवडील आहेत, त्यांच्यासुद्धा अशा अपेक्षा असतात. तर प्रकरणं तर सांगण्यासारखी खूप आहेत. एकाला एक याच्यामध्ये ऑफिसर होता तो मर्चंट नेव्हीमध्ये, त्याला पाण्याची जी टाकी असते त्याच्यामध्ये तुकडे करून टाकले. ते प्रकरण तुम्हाला माहीतच आहे. परत दुसरं प्रकरण, आता लग्न केलं, फिरायला गेले, हनीमूनला गेले फिरायला आणि तिकडेच त्याला बिचाऱ्याला मारून टाकलं. हे दुसरं प्रकरण. आणि एक इकडे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे की त्या मुलीला म्हणजे फोनवर बोलत होती ती, तर ते सासूने बघितलं तर आणि मिस्टर तिचे बाहेरगावी ड्युटीवर होते, तर त्या सासूलाच तुकडे करून पोत्यात भरून चालवलं होतं. तर ते सासूचं म्हणजे ते तुकडे केले तिचे, तर त्या पोत्यातून रक्त गळत होतं, तर ते शेजाऱ्यांनी बघितलं. म्हणजे बघा किती भयानक वास्तव सुरू आहे सध्या. आणि आत्ताच एक काल मी बातमी वाचली, तर त्या अक्षरशः म्हणजे 55 वर्षाचा युवक होता तो आणि ते लग्न झालेलं होतं, म्हणजे त्याची पहिली पत्नी वारलेली होती, तर दुसरं लग्न झालेलं होतं. तर त्या दुसऱ्या नवरीने बघा कुऱ्हाडच डोक्यात घातली त्याच्या आणि मारून टाकला. तर किती गंभीर विषय झालेला आहे आज हा समाजामध्ये. तर मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की खरंच मुलीच्या आईवडिलांना जे टेन्शन होतं ते आता मुलांच्या आईवडिलांना आहे. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.